बहिणीवाल्या बाळासाहेब बहिणीचे बायको आलेली आहे.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान लोहे. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी महानिर्मितीमध्ये तंत्रज्ञ 3साठी अर्ज केलेला होता, तर त्या विद्यार्थ्यासाठी ही खुशखबर आहे मित्रांनो.
चला बाबा, तुमच्यासाठी आम्हाला सुखी जा.
कारण तंत्रज्ञ 3चं या ठिकाणी परीक्षांचं वेळापत्रक हे त्यांच्या महानिर्मिती पोर्टलवरती या ठिकाणी 2 दिवसापूर्वी अपलोड करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या परीक्षा आपल्या 8 मे 2025, 9 मे 2025, त्याच्यानंतर 10 मे 2025 आणि 19 मे 2025 या 4 दिवशी मित्रांनो 3 शिफ्टमध्ये या ठिकाणी आपला हा पेपर होणार आहे मित्रांनो. तर आपल्याकडे खूप थोडे दिवस या ठिकाणी आपल्याला तयारीसाठी राहिले आहेत. तर मित्रांनो, या 10-12 दिवसामध्ये या ठिकाणी आपल्याला तयारी करायचं आहे आणि तयारी अशी जोरदार करा मित्रांनो की तंत्रज्ञ 3मध्ये आपल्या त्या 800 जागामध्ये या ठिकाणी आपलं एक नाव या ठिकाणी 100% असलं बंधनकारक आहे. कारण आपल्याला ती ड्युटी अचीव करायची असेल. विद्यार्थी या ठिकाणी 4 महिने झाला आपल्याला या ठिकाणी फॉर्म भरलेला होता, वेटिंग करत होते की आपली परीक्षा कधी होणार आहे, कधी होणार आहे. तर मित्रांनो, तो दिवस आपला जवळच आलेला आहे, कारण अवघ्या आता 10-12 दिवसामध्ये या ठिकाणी आपली एक्झाम चालू होणार आहे आणि त्या एक्झामनुसार मित्रांनो, त्या वेळेनुसार या ठिकाणी आपल्याला अभ्यासामध्ये आता वेळ वाढवावा लागणार आहे. आणि जे विद्यार्थी या ठिकाणी लागतील त्यांना आपल्या चॅनलकडून, आपल्याकडून या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.